बहीण योजनेबाबत अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याचा मुहूर्त ठरला आहे. आता ऑगस्टच्या हप्त्याबाबत सरकारने मोठं पाऊल उचललं आहे. लाडकी बहीण योजनेसाठी सरकारकडून निधी वितरित करण्यात आला आहे. ऑगस्टच्या हप्त्यासाठी तीनशे चौवेचाळीस कोटींचा निधी वितरित केला आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा लाभ देण्यासाठी सरकारने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. राज्य शासनाने मंगळवारी सामाजिक न्याय विभागाकडून तीनशे चौवेचाळीस कोटी रुपये निधी वितरित केला आहे. सप्टेंबरमध्ये दोन्ही हप्ते एकत्र मिळतील अशी चर्चा होती, पण सरकारने आता ऑगस्टचा निधी स्वतंत्रपणे जारी केला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी राज्यात दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांना लवकरात लवकर पैसे मिळणार आहेत. आतापर्यंत जुलैपर्यंतचे दीड हजार रुपये लाभ महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र ऐन गणेशोत्सवात ऑगस्टचा हप्ता मिळेल अशी आशा महिलांना होती. मात्र असं काहीच झालं नाही. त्यामुळे महिलांमध्ये नाराजी होती. दरम्यान सप्टेंबर महिना सुरू होऊन देखील दहा दिवस झाले. त्यामुळे पैसे कधी येणार असा प्रश्न महिलांना पडला आहे. दरम्यान महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी ऑगस्ट महिन्याचा लाभ लवकरच जमा होईल असे आश्वासन दिले होते. त्यानंतर आता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने मंगळवारी शासन निर्णय जारी करीत चालू आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये या योजनेसाठी एकूण तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये मंजूर केले आहेत.